अरे कुठे जातो रे?
चला येऊ स्टॉपवर येऊ चला.
आपल्या स्टॉपवर नाही.
होय.
चला त्याला कशाला
कोणतरी नवीन आहे.
कोण कोण कोण?
अरे मला माहिती. अरे मला आपल्याला सगळीकडची माहिती असते, माहिती आहे नावाची फक्त.
याला कशी ना माहिती? काय नाव काय तिचं?
संगीता.
नाव संगीता भारी आहे रे.
मग
बघू बघू कोण आहे नक्की. आधी संगीताच की आहे.
पण कुठली ती माहित नाही.
मरताव का? तुम्ही बघितला नाही ना?
नाही नाही, कोणी नाही बघितला.
टोपी दे, टोपी दे, टोपी दे. हे सांगू नका घरी.
इथे एक माणूस ना असा पडला ना, मला लय हसायला आला.
<laughs> No, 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 no.
हा काय बोलत बोलत काय गेला?
काय माहिती,
कसा बोलत गेला मसाडा?
समजला नाही बा.
सांग बाबा, माझ्याबद्दल नव्हता ना काय बोलत?
नाही नाही, तुला काय नाही, तुम्हाला ती लाईन देत होती, बघितले हो काय?
ला- लाईन देत होती आणि मग विचारायला पाहिजे होतं रे.
होय मग जा विचारा, सांगतो काय.
नको नको, मा भीती वाटते.
नाही काही नाही.
हं. हा काय मग पण मी मी कधी काय विचारलं नाही कोणाला.
ती तिला तुम्ही तिला
कसा कसा विचारायचा, काय विचारायचा?
तिला जाऊन विचारा. हा फुल घ्या एक, फुल घ्या, फुल घ्या,
हा थांबा थांबा, फुल घ्या.
हा जाऊन विचारा. हा तिला काय बोला माहितीये?
काय काय? हा
तुम्हाला जे आवडतेस, हा लग्न करशील की माझ्यासोबत?
आवडतीस आणि हा हा दुसरा हात पकडू.
हात पकडा, हात पकडला ना शंभर टक्के तुम्हाला ते लग्न करा तुमच्यासोबत.
हा हा मग जा. हो वय म्हणीन ना.
होय बोली तर हात पकडा. हा हात पकडला का होय बोलणार?
बघा तुम्ही जाऊ नका, माझ्या भीती वाटते.
हा आम्ही इथंच आहे. तुम्ही जा
हा का कसा जाऊ कसा जाऊ असं असं
स्टाईल मध्ये नीट रुबाबात कडक छाती हा रुको एवढा रुको.
असं असं नको ना.
नारा टाका, नारा टाका, नाही आता का आता काय असं नीट गेलं पाहिजे टापटीप.
हा अरे नारा राहू दे. हा हा हा
हा जावा आता जावा. ही टोपी घाललीच पाहिजे काय?
कसा जाऊ कसा जाऊ बाबा.
जावा. रुबाबात रुबाबात एकदम. हात हात पकडा, हात पकडा.
हा आणि घाबरू नका. हा हात पकडून.
अजिबात घाबरू नका.
तळमळ माझ्या जीवाची देवा तुला र कळू दे, तळमळ माझ्या जीवाची देवा तुला र कळू दे.
ऐ, मला तू खूप आवडतेस.
मला नाही तुम्ही आवडत.
दुसरं काय सांगितलं ना तुझ्यानी? हा आणि घाबरू नका.
हात हात पकडा, हात पकडा.
हा हात पकडून. I love you.
अयो अयो को मेल्या वासाड्या पोरान मारला. अयो या मेल्या रांडचं सांगणार सांगणार नको मेल्या. हो तात्यानो.
काय झालं हो? काय झालं?
अरे मारला रे कानाखाली, त्या रांडवान मारला कानाखाली.
तुम्ही
तुम्ही सांगत नाही कशाला मारिया?
काय केला हो तुम्ही? होय केला काय?
अरे होय का, तुम्ही कसा सांगितले मला? जा आणि मला तो आवडते, मी आवडते तर तुम्ही म्हटलं हात धर. अरे कसले मारला.
अहो पण तिला ना तुम्ही आवडता.
हा अरे होय हसत होती.
हसत कशी होती बघित कशी होती माहितीये की?
हा चालेल चालेल हा मरू दे आता.
परत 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 कुठे गेली? कुठे फुल कशाला टाकला?
हो ताता घ्या घेते.
ती गेली कुठे?
हा ती गेली तिकडं.
जा तिकडेच जा.
हा नाही इथं थांबूया आपण, वाट बघू इथं.
गेली कुठे ती बघा जा. नको, ही जागा बरोबर नाही वाटत तुमच्या हाती. चल जरा तिथं ती बघा, ती येते काय येते वाटते.
त्या तिकडे जाऊया.
अरे ती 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 बघा ड्रेस ड्रेस पुढे वा तुम्ही, आम्ही मागून
वय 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 मला तू खूप आवडतेस.
मी भावाला सांगितलंय, भावाला नाव सांगितलंय तुझं.
काय भावाला सांगितलंच आहे?
हा.
कोण आहे तुझा एवढा भाव? हा कोण
आबा भाऊ माझा.
हा?
तुझं झाला वाटोळं.
कोण कोण?
नाही नाही नाही, हा नाही, हा नाही, नाही. तू जा घरी, घरी जा. नाही नाही, घरी जा तू.
एका थापडीत तर लांब करून जास्त हे केलं.
घरी जा, घरी जा.
कोण कोण होता?
माझा भाऊ.
त्याला बोलवलं होतस? असा टाकला असता एका फापडीत सापडी.
मला.
हा
मला
सापट टाकला असता नाही असा करून. तर मला नको नको नको, मला खूप आवडतेस तू.
हा, बोलू नाही परत बोलू. मला खूप बोलेल, पण मला कधी सोडून जायचं नाही.
हा नाही नाही कधीच नाही, कधीच नाही जाणार तर.
नक्की ना?
हा नक्की नक्की.
प्रॉमिस?
प्रॉमिस?
हा, वचन वचन.
प्रॉमिस मध्ये काय? हा वचन वचन आता. हा मी जाता आता. हा जाता जाता. नाही जाता.
सोम्या, अरे ती तुझी संगीता ना रे?
नाही मेरा.
काय नाही, अरे मिळालाच गुलामा, तुझी संगीताच आहे.
हो थांब थांब, मी बघतो तुझा, मी बघतो थांब.
हा मिळाला तू. तू बघ हा लवकर संगीताला मला सांग काय तो, मला सांग काय तो बोलतो.
अरे काका होते माझे,
चायला मागाशी तात्याला ही मिठ्या मारते, मग तात्याबरोबर काय चालू आहे ह्याची आयटम? मग तात्याचं मग तात्याला विचारायला पाहिजे काय. थांब तात्याकडे तात्या.
काका होते माझे.
माझ्याकडे डोले काय फुटले काय?
तुझा माझ्यावर विश्वास नाही का?
नाही नाही विश्वास आहे.
गुंतला जीव तुझ्यात, विसर पडेना तुझा ग.
हो आत्या, हो तुम्ही सकाळी को- मिठ्या मारली होती कोणती तुमची गर्लफ्रेंड?
झाला कोण? म- माझी नाही बा, मी कुठं होता?
काय सकाळी मी तुम्हाला बघितलं कोण आयटम काय स्टॉपवर मी तुम्हाला स्वतः बघितलं माझ्या डोळ्यात.
कुठं नाही, मी स्टॉपवर कुठे गेला होता?
काय नाही तो मिठ्या मारल्यावर काय प्रॉमिस दिला.
नाही नाही, कोणला कोणला सांगू नको, कोणला सांगू नको.
हा नाही ना हा अहो पण ती बघितली त्या आम्हा सोम आहे ना माझ्या घराच्या खालचा, त्याच्या बरोबर भाऊ होती मागाशी. काय त्यांच्यावर अशी अशी हात घालून अशी काय दात दोघा जण.
कोण गप काय पण सांगतोस मला सोडायला म्हणून.
तुमच्या देवाची शपथ बस, तुमची शपथ खोटा नाही बोलणार मी, खरोखर मी बघितली.
तू हा, दाखव दाखव दाखव.
हा दाखवतो चला, मी आज घरी आला, घरी चाललोय.
हा दाखव.
हा.
कायला बेने
अरे आयला या वासाळ्या पोरानं मला बघत नाही कधी.
तर बघत नाही मरू दे. चला तर सोन कोण आहे? त्याचा त्याचं चालू आहे, बघायला लागेल मला उद्या. आता मला बोलला आहे अं, हे करायचा, मला बघायला लागेल.
हॅलो, हा कुठं आहेस तू? मला जरा गाडी पाहिजे तुझी, काम आहे रे जरा. तिला घेऊन जायचं होतं फिरायला, येशील काय?
अरे गाडी बिंदास घेऊन जा, आपली गाडी तिथे ठेवली बघ लावून, जा जा घेऊन जा. चल. हीच ती वेळ आहे, ही तात्यानं दाखवतो आता. ही दोघांना गाडीवर चांगली आता चिकटून बिकटून जातील. थांब. हॅलो तात्यानू, हो ती दोघा जण गाडीवर जाणार आहे, ती लवकर येत, लवकर, मी तुम्हाला वाटेवरच भेटतो.
वाटेवर ना? हा वाटेवर येतो. त्या आला मला पण बघायचं आहे. दरीदार कोण आहे का?
जरी तिनं मला धोका दिला, सजा देऊ नको त्याची तिला, कारण अजून बी रडत बसतोय मी तिच्यासाठीच रोज रातीला. जरी तिनं मला धोका दिला, सजा देऊ नको त्याची तिला, कारण अजून बी रडत बसतोय मी तिच्यासाठीच रोज रातीला. भले डोळ्यातून नाही हृदयातून भी अश्रू ढळू दे, भले डोळ्यातून नाही हृदयातून भी अश्रू ढळू दे.
काय? हा काय चावी चालू कर. हा हॅलो.
मी आझाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे, मी आझाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे. नाही राग मला तिच्या वागण्याचा, नाही मनात वाईट हेतू, माझ्या पदरात बी सुख देवा तिच्याच पदरात देतो. नाही राग मला तिच्या वागण्याचा, नाही मनात वाईट हेतू, माझ्या पदरात बी सुख देवा तिच्याच पदरात दे.
अरे मेला स्वतःच कुठं मला सांगितलं पुढे ये.
हा काय तुम्हाला मग आलो. हा काय चला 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 दाखवतो.
कुठं कुठं जायचंय?
ते गाडीवर दोघा जण गेले, गाडीवर गेले.
चल चल चल, गाडीवर गेलेत ना? चल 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 चल
अरे अरे ते ह्या सोम बरोबर दाखवतो.
चल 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 तू बस बस बस.
<laughs> No, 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 no.
हीच काय, हीच काय, हीच काय गाडी?
हा, ही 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 थांबा थांबा इथे थांबा.
हा हा हा. तिथं दाखव, तिथं वाटोला झाला कशाला पेरमा पेरमाचा ढोंग केला काय माहित.
काय ती? अरे सोम बरोबर.
अरे तिथं हाय म्हणतो.
संगीता.
मग चल चल बघ, दाखवतो दाखवतो.
चल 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 दाखवतो, चल चल दाखवतो.
कुठे कुठे बघायला लागेल नाही.
हा, चल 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 दाखवतो, थांब.
वर आहे की खाली?
तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी.
बघा पण नाव ती बघ, पण नाव मी स्वतः
नाही कळला मला माझ्या दिलाची
होय होय, या ना पटकन डायरेक्ट आपण पकडायला जाऊया. मग तुम्हाला डायरेक्ट सुख.
ए ए ए तुझा काय चाललाय आता सांग.
थांबा थांबा थांबा, ए, थांबा.
तू माझ्यावर असा प्रेम केला?
बघा तात्यानं मी तुम्हाला सांगत होतो ना, काय त्याच्या पण काय ऐकतो,
कोण तुम्ही? कोण हे? कोण आहे? कोण कोण आहे?
मगाशी
काल मिठ्या मारत होती.
कोण आहे ते काका?
आता नाही म्हणते.
कोण ते?
तुम्हाला खरा सांग, प्रेम करतेस का नाही?
मी नाही प्रेम करत तुमच्यावर.
नाही करीत ना?
काय बोलतो तू?
नको करू, चल हे चला.
काय बोलतो?
भरोसा ठेवायचा नाही, एकावरच राहत नाही सर्वांना.
काय तिथं चाललंय? काल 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 माझी कोणते मी मग काय झालं? कोण होते ते?
अरे पिल्लू, अरे पिल्लू, ते माझ्या खूप मागे लागले होते म्हणून मी हो बोलले त्याला.
काल का तू त्याला पण होय बोलीस, माझा विश्वास तोडला. तुम्हाला तर राहायचंच नाही इथून. जा- नाही, मला राहायचंच नाही, मला राहायचंच नाही.
जरी तिनं मला धोका दिला, सजा देऊ नको त्याची तिला, कारण अजून बी रडत बसतोय मी तिच्यासाठीच रोज रातीला. भले डोळ्यातून नाही हृदयातून भी अश्रू ढळू दे, भले डोळ्यातून नाही हृदयातून भी अश्रू ढळू दे. मी आजाद केलेल्या पत्राला लय सुख मिळू दे, मी आजाद केलेल्या पत्राला लय सुख मिळू दे.